माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला पंच्याण्णव लाखापर्यंतच खर्च करता येणार आहे. स्थानिक बाजारपेठांचे सर्वेक्षण करून राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा करून solapur व माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघात चहा, नाश्ता, जेवण, स्पेशल थाळी, राहण्याची खोली, पाणी बाटली, नारळ, शाल, पुष्पहार, सतरंजी, पक्षांचे झेंडे, पताका, बॅनर याचे दर किती असावेत हे जिल्हाधिकाऱ्यांनी निश्चित केले असून त्यानुसारच खर्च करणे व त्याचा हिशोब देणे उमेदवारांसाठी बंधनकारक असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या खर्चाचा हिशोब देताना उमेदवारास बिस्किटसाठी पाच ते दहा रुपये असे एक पॅकेट अशा निश्चित दरात खर्च करून त्याचा हिशोब जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा लागणार आहे. तसेच निवडणूक काळातील फटाक्यांचे शॉट्स, रिक्षासह विविध वाहने, प्रचाराचे poster, handbill, banner, poster, digital banner, pandal, सतरंजी, टेबल, सोफा सेट, खुर्ची, मंडप, फुलांचा हार व लहान मोठा लाईट फिटिंग, जनरेटर, फेटा, शाल, मफलर, टोपी तसेच कापडी झेंडा, हॉटेल, लॉजवर राहणे व तेथील जेवण अशा विविध बाबींचे दर सध्याची महागाई विचारात घेऊन निश्चित करण्यात आले आहेत. पण शहरी व ग्रामीण भागात बऱ्याच बाबींचे दर सारखेच नसून बहुतेक मतदार ग्रामीणमध्ये असतात, तरीसुद्धा निवडणुकीसाठी उमेदवारांना मर्यादित खर्च करावा लागणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.